भाऊ, तुम्ही आता आंदोलन केलं सोयाबीन कापूस प्रश्नावरती, काय फलित मिळालं सरकारकडनं तुम्हाला?
सोयाबीन आणि कापसाला दरवाढ मिळाली पाहिजे आणि खाजगी बाजारामध्ये सोयाबीन कमीत कमी सात हजारापर्यंत, कापूस नऊ दहा हजारापर्यंत गेला पाहिजे, अशी आमची मागणी होती. मी अन्नत्याग आंदोलन केलं. राज्यभर शेतकऱ्यांनी माझ्या समर्थनार्थ सोयाबीन कापसाच्या दरवाढीसाठी आंदोलन केलं आणि राज्य सरकारने चर्चेला बोलवलं. त्या दिवशी जेव्हा आमची उपमुख्यमंत्री अजितदादांबरोबर चर्चा झाली तर अजितदादांनी दिल्लीला फोन लावला, केंद्र सरकारशी चर्चा केली आणि आमच्या आंदोलनातली प्रमुख मागणी अशी होती की कच्चं तेल जे आयात होतं त्या तेलावरचं आयात शुल्क हे वीस ते तीस टक्क्यापर्यंत नेलं पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी होती. आणि सगळ्याच तेलावरचं आयात शुल्क वाढवा, डीओसी निर्यात करा, सोयाबीन निर्यात करा आणि निर्यातीला सुद्धा इन्सेंटिव्ह द्या, अशी सुद्धा मागणी आम्ही त्या ठिकाणी केली होती. तरच खाजगी बाजारामध्ये सोयाबीनचे भाव वाढतील. हमी भावाने जे सरकार खरेदी करत आहे त्याने काही फारसा फरक शेतकऱ्यांच्या आयुष्यात पडणार नाही आणि ती खूप किचकट प्रक्रिया आहे. तर त्या आंदोलनातली एक मागणी सरकारनं आमची मान्य केली की यामध्ये कच्च्या तेलावरचं आयात शुल्क हे वीस टक्क्यापर्यंत सरकारनं नेल्याचं काल नोटिफिकेशन काढलं आणि इतर तेलावरचं सुद्धा आयात शुल्क हे बत्तीस ते सदतीस टक्क्यापर्यंत नेलं. त्याचं नोटिफिकेशन काढल्यामुळं काल पंचेचाळीसशे रुपयाचं सोयाबीन खाजगी बाजारामध्ये आज अठ्ठेचाळीसशे रुपयापर्यंत गेलं. थोडा बहुत दिलासा शेतकऱ्यांना मिळाला, परंतु सात हजारापर्यंत सोयाबीन जर का न्यायचे असेल तर सोयाबीन निर्यातीचा निर्णय सरकारनं तातडीनं घेतला पाहिजे आणि निर्यातीला प्रोत्साहन दिलं पाहिजे, अशी आमची मागणी आहे. आणि टप्प्याटप्प्यानं हे पुन्हा तेलावरचं आयात शुल्क अजून थोडं दहा टक्के वाढवलं पाहिजे, बरोबर शेतकऱ्यांचं सोयाबीन मार्केटमध्ये सहा सात हजारापर्यंत जाईल आणि कापसाच्या निर्यातीला सुद्धा प्रोत्साहन दिलं पाहिजे, अशी आमची मागणी आहे. सरकारनं जो काही निर्णय घेतला थोडा दिलासा मिळाला, पण तेवढ्यावर काही आम्ही शेतकरी खुश नाही आहोत. आम्हाला भक्कम दिलासा मिळणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी सरकारनं तातडीनं पावलं उचलावी अशी आमची मागणी आहे. आमचं आंदोलन रिझल्ट मिळेपर्यंत सुरूच राहणार.